श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत श्री दत्त स्तुती. त्यामुळे आपण ही शेवटपर्यंत ऐकावी, त्यामुळे आपणा सर्वांचे कल्याणच होईल. आणि त्याचबरोबर आपण लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे, त्यामुळे आपले भाग्य नक्कीच उजळेल. तर आज आपण ऐकूया श्री दत्त स्तुती. मुखी म्हणा दत्त, मुखी म्हणा दत्त, भक्ताच्या भेटीला आला भगवंत. मुखी म्हणा दत्त, मुखी म्हणा दत्त, भक्ताच्या भेटीला आला भगवंत. नाम गातो दत्त, खुळा नाम गातो दत्त, ठेविले ज्याचे नाम तुम्ही खुळा स्वामी भक्त. ओढ लागली रे ती दत्ताच्या भेटीची, वाट पाहतो बाप शिखरी आम्हा लेकरांची. दीनदयाळा सर्वांचा तो दत्त अवधूत, आम्ही गातो दत्त नाम आमच्या धुंदीत. मुखी म्हणा दत्त, मुखी म्हणा दत्त, देवाच्या भेटीला हा भुकेलेला भक्त. दत्त माझा भोळा, मी दत्ताचा खुळा, आनंदाने नाचे भेटी ती लागे जेव्हा जीवा. अवधूत दिगंबर साध मी घाली माझ्या दत्ता, दहा हजारी पायऱ्या गुरु शिखर हा दत्ताचा पत्ता. हरी हरी करी सखा माझा जरी, दत्ताच्या भेटीने त्याचेही पोट भरी. आदिनाथ आहेत ते नवनारायण, आम्हा दोघांनाही नाहीच तो संबंध ठाव. प्रेमाचा वर्षाव करी ते गुरु आम्हावर, दास आम्ही हे सर्वदा त्यांच्या चरणावर. माझा माय बाप आहे तो गिरनारी, तो पाठीशी असता मला कशाची रे भीती. अंगी आहे दत्त नामाची विभूती सुंदर, अष्टगंध चंदन भस्म रे कपाळी लेपन. मुखी म्हणा दत्त, मुखी म्हणा दत्त, भक्ताच्या भेटीला आला हा भगवंत. मुखी म्हणा दत्त, मुखी म्हणा दत्त, भक्ताच्या भेटीला आला हा भगवंत. इति स्वामी भक्त खुळा रचित दत्तनामस्तुती संपन्न. श्री गुरु स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्तात्रया प्रणमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपल्या सर्वांचे कल्याण होऊ देत. त्याचबरोबर हे स्वामी गुरुवर्य, काय चुकलं माकलं असलं तर मला माफ करावे. आजची केलेली सेवा मी तुमच्या चरणी अर्पण करते आणि त्याचबरोबर सर्व भक्तांचे आपण कल्याण करावे ही मी आपणास विनंती करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.